तर नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आहे मूग डाळीचा सॉफ्ट आणि स्पंजी ढोकळा. रेसिपी खूपच सोपी आहे म्हणून आपण व्हिडिओला लगेच सुरू सुरुवात करणार आहोत. तर मूग डाळीचा ढोकळा बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन वाट्या मूग डाळ घेतली आहे. सकाळीच दोन ते तीन तास भिजत घातली. दोन ते तीन तासात ते लगेच भिजते. घरचीच डाळ आहे त्यामुळे थोडीशी साल पण आहे, तरी काही हरकत नाही. आता ह्या डाळीला आपल्याला पूर्ण निथळून काढायचं आहे. एक बाऊल घेतला आहे आणि चाळणीतून त्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. मिक्सर जारामध्ये बारीक करताना मात्र थोडंसंच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, गरज पडली तरच घाला. तर मिक्सर जारमध्ये आपण ते भिजवलेली डाळ आहे ते घालून घ्यायची आहे. त्यातच मी चार ते पाच लसूण पाकळ्या घेणार आहेत आणि हिरवी मिरची घेणार आहे. हिरवी मिरची तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. ते मी चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहेत आणि अर्धा चमचा इथं लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड. तुम्हाला हे घालायचं जर नसेल तुम्ही अर्धा लिंबू पिळून टाकला तरी पण चालतं. मिक्सर जारामध्ये पेस्ट तयार करून घ्यायची. खूपच कोरडं वाटत असेल तरच पाणी घाला किंवा नाही. आता हे वाटलेली पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. ज्या भांड्यात आपण ढोकळ्याचं मिश्रण तयार करणार आहे त्याच भांड्यात आपल्याला हे मूग डाळीची पेस्ट काढून घ्यायची आहे. त्यातच आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा इथं हळद घेतलेली आहेत. हळद किंवा तुम्ही खाण्याचा रंग वापरला तरी पण चालतं. ते तुम्ही अर्धा चमचा इथं हळद घेतलेली आहेत आणि अगदी एक ते दोन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे. कुठलाही ढोकळा असो, बेसन पिठाचा असो का मूग डाळीचा, जेवढं आपण त्याला फेटू तेवढा आपला ढोकळा सॉफ्ट आणि स्पंजी तयार होतो. म्हणून हे फेटणं गरजेचं आहे. म्हणून इथं एक ते दोन मिनटंच इथं फेटून घेणार आहे. त्याला खूप असा हलकासापणा येतो ढोकळ्याला, अगदी सॉफ्ट आपला ढोकळा इथं तयार होतो. हे आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यातच आपल्याला घालायचं आहे एक पळी तेल. त्यातच आपल्याला एक पळी तेल घालायचे आहेत आणि खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा जर नसेल घालायचा तुम्हाला, तुम्ही एक युनोची पोळी टाकली तरी पण चालतं. तर मी इथं युनो न घेता खाण्याचा सोडा घेतलेला आहे, जो प्रत्येकाच्याच घरामध्ये असतो. अगदी पांढरा कलर येण्यापर्यंतच आपल्याला फेटून घ्यायचा आहे की हा पटकन असा त्याचा कलर चेंज होतो ढोकळ्या सो सोड्यामुळे, म्हणून आपल्याला पटकन असते ज्या भांड्यात आपण स्टीम करायला ठेवणार आहोत त्या भांड्यात लगेचच ओतून द्यायचं आहे. इथं मी साईडला पाणी उकळायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण इथं ढोकळ्याची पण इथं तयारी होत आहे. ढोकळा बनवण्याच्या आधी आपण लगेच आधी पाणी उकळायला ठेवायचं आहे, नंतर ढोकळ्याची तयारी करून घ्यायची. त्यांनी पटकन आपला ढोकळा हा तयार होतो. तर एका बाउलमध्ये मी ताटात तेल लावून घेतलं आहे आधी, नंतर ढोकळ्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. त्याने अगदी प्लेन ढोकळा आपला तयार होतो. पाणी उकळायला आलं की लगेच आपण त्यामध्ये ढोकळ्याची प्लेट ठेवून देणार आहोत. वीस मिनटं आपल्याला हा ढोकळा खोलूनसुद्धा बघायचा नाही. तुम्ही हवं असल्यास तुम्ही कुकरच्या भांड्यामध्येही करू शकता, कुकरची रिंग आणि शिट्टी काढून सनी त्यामध्ये पण आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हो लागतोच. तिथं मी कढई घेतली, कढईमध्येच हे प्लेट ठेवली आहेत आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला खोलूनसुद्धा बघायचं नाही. सुरुवातीला मीडियम गॅस करायचा आहे, नंतर ना मोठा गॅस करायचा आहे. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. चटणीसाठी मी हिरवी मिरची आणि एक वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहेत. तुम्ही या ठिकाणी शेंगदाणे पण इथं वापरू शकतात, पण मी इथं हिरवी मिरची, फुटाणा डाळ आणि खोबऱ्याची चटणी बनवणार आहेत. खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहेत. मिक्सर जारामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण घालायचं आहे.
त्यातच आपल्याला अद्रक आणि लसूण पाकळ्या घालायचे आहेत. अर्धी वाटी बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि अर्धी वाटी मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याचाच खीस आहे, हवा असल्यास तुम्ही ओला नारळ पण इथं वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. चटणी तयार करून घ्यायची. ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तडक्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले. जिरं मोहरीचा तडका मारून घ्यायचा आहे आणि लगेचच ते चटणीवर घालून घ्यायची. आपली इथं ढोकळ्यासाठी टक चटणी पण इथं तयार झाली आहे. तो पण आपला ढोकळा शिजला का ते पण बघूया. तर पंधरा वीस मिनटं झाले, चेक करून बघूया. आपला ढोकळा इथं मस्त तयार झाले. पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे, नंतरच त्याला कट करून घ्यायचे. लहान मोठी साईज तुमच्याकडून तुम्ही बनवू शकतात. बघितलं ना, काहीच वेळ लागला नाही, अगदी सोपी रेसिपी आहे. आणि घरात जे मुंगा डाळ प्रत्येकाच्याच घरात होते, घरातल्याच काही साहित्यातून आपण मूगडाळीचा ढोकळा इथं बनवलेला आहे. तडका मारून घेऊ. तडक्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. पॅनमध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची, बारीक कट केलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता आणि हिरवी मिरची छान तडतडली, त्यातच आपण घालायचं आहे एक चमचा इथं साखर घेतलेली आहे. साखर घालणं अगदी गरजेचं आहे, तिने ढोकळ्याला खूप छान असे टेस्ट लागते आणि जाळीदार आपला ढोकळा इथं तयार आहे. जेव्हा आपण बाहेरून मार्केटमध्ये ढोकळा घेतो त्यात त्यात थोडीशी साखर ॲड केलेली असते, शुगर सिरप. अर्धा ग्लास मी इथं पाणी घातलेलं आहे. हे चांगलं पाणी उकळ आलं की नंतर गरम गरम असतानाच आपल्याला ढोकळ्यावर हे पसरून द्यायचे की जेणेकरून तो रस शुगर सिरप जे आहे तो पूर्ण ढोकळ्यामध्ये उतरतो, त्याचा अर्क अगदी सॉफ्ट आणि स्पंजी ढोकळा आपला इथं तयार होतो. बघितलं ना, काहीच वेळ लागला नाही आपला ढोकळा बनायला, पटकन आपला ढोकळा इथं तयार झाला. अगदी पंधरा ते वीस मिनिटातच आपली ह्या ढोकळा इथं तयार झाला आहे. त्याला काढून घेऊयात आपण. आपला इथं मस्त ढोकळा तर रेडी झालेला आहे. तर बघू शकता रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. त्यावर आपण थोडंसं डेकोरेट करण्यासाठी वरतून त्यावर थोडीशी हिरवीगार कट केलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि बारीक खोबऱ्याचा खीस, हे अगदी ऑप्शनल आहे खीस, पण ढोकळा ढोकळा म्हटलं की कोथिंबीर आणि खोबऱ्याचा खीस आलाच, त्याच्यामुळे ढोकळा हा खूप छान दिसतो आणि खायला पण अगदी टेस्टी लागतो. आपला मस्त मूगडाळीचा ढोकळा इथं तयार झाला आहे. ताटात काढून घेऊयात. जे बारीक केलेले क पीसेस आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यासोबत आपण मस्त पुदिनाची चटणी केलेली आहे, फुटाणा डाळ आणि शेंगदाण्याची. हवं असल्यास तुम्ही ओल्या नारळाची पण इथं चटणी बनवू शकतात किंवा साधी मिरची जरी तळून खाल्ली ढोकळ्यासोबत तरीही छान लागते. मस्त आपला मूगडाळीचा ढोकळा इथं तयार झाले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.